चला आज आपण बनवणार आहे वरईच्या पिठाचे थालीपीठ. इथे एक वाटी वरईचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे, सेम वाटी. आणि ते कढईमध्ये आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं एक वाटी. आता ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला पाच ते दहा मिनटं. हलवून घेतल्यानंतर आपल्याला एक ते पंधरा ते वीस मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. म्हणजे वीस मिनटांनी ते गार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि टाकणार आहे हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण आणि दाण्याचं कूट टाकणार आहे आपण. अर्धी वाटी दाण्याचं कूट टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये ना एक बटाटा खिसून पण टाकला की अजून छान चव येते आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल किंवा तुपाने ह्याचा गोळा एकत्र करायचा आहे आपल्याला. तेल टाका नाही तर तूप, तुपाने छान चव येते. इथे मी एका पोळपाटावरती रुमाल ओला करून घेतला आहे, जेणेकरून की हे चिकटायचं नाही त्याला. आता एक गोळा घेतला छोटा, असं चांगला चारी बाजूने त्याला गोल असं चांगलं थापून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं गोल करून झाल्यानंतर आपण त्याला इथे असे बिळं करणार आहे, कारण तो आतून कच्चं नाही राहावं त्यामुळेसाठी. इथे तव्यावरती तेल तूप तुमच्या आवडीनुसार टाका. त्याच्यानंतर ह्याच्यावरती मी टाकलेले आहे आता थालीपीठ. घाई गडबड करायची नाही, मग मीडियम गॅसवरती ह्याला भाजू द्यायचं छान. आता याला मी पलटते, हे बघा किती छान झालं, मस्त आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.